vastushastra नुसार घरात किचन आणि बाथरूम एकमेकांना लागून असणं चांगलं मानलं जात नाही. पण जर अशी रचना घरात असेल तर त्याचे निवारण कसे करावे याविषयी चला सविस्तर माहिती जाणून घेऊया. पण त्याआधी आमच्या चॅनलला सबस्क्राईब नक्की करा, कारण आत्तापर्यंत 80% लोकांनी आमच्या चॅनलला सबस्क्राईब केलेलं नाही. त्यांनीही लाल सबस्क्राईब बटन नक्की दाबा. vastushastra नुसार किचन हे घरातील अग्नीचं स्थान असतं. या ठिकाणी देवी लक्ष्मीची कृपा असावी अशी आपली इच्छा असते, पण त्याच्या बाजूलाच बाथरूम असल्यानं जलतत्वाचा प्रभाव अग्नितत्वावर पडू शकतो. यामुळे घरात आर्थिक अडचणी, आरोग्य समस्या किंवा कुटुंबात वाद निर्माण होऊ शकतात. शिवाय स्वयंपाकघर हा घरातील एक पवित्र भाग आहे जिथे अन्न तयार होतं. vastushastra नुसार किचनमध्ये सात्विक ऊर्जा असते, कारण अन्नातून आपल्याला जीवनशक्ती मिळते. बाथरूम हा अपवित्र मानला जातो, कारण तिथे प्रत्येक प्रकारचं विसर्जन केलं जातं, ज्यामुळे या दोन ठिकाणच्या ऊर्जेमध्ये विसंगती निर्माण होऊ शकते. या दोषामुळे कुटुंबातील सदस्यांना आरोग्यविषयक समस्या, मानसिक तणाव, आर्थिक समस्यांचा सामनासुद्धा करावा लागू शकतो. किचनला लागून बाथरूम असेल आणि यामुळे काही दोष उद्भवले असेल तर ते कसे ओळखायचे? तर किचनला लागून बाथरूम असेल तर किचनमधील अन्नपदार्थाची गुणवत्ता कमी होऊ शकते. शिवाय घरातील सदस्यांना वारंवार पोटाच्या तक्रारी, अपचन आणि इतर पचन संस्थेच्या समस्या जाणवू शकतात. घरात आर्थिक नुकसान होऊ शकतं, अचानक खर्च वाढू शकतात आणि मानसिक तणावाचा अनुभवसुद्धा येऊ शकतो. मग यावर उपाय काय? तर जर बाथरूम किंवा किचनमधील अंतर कमी असेल तर दरवाजा नेहमी बंद ठेवावा. किचन आणि बाथरूमच्या दरम्यान एखादा पडदा लावावा किंवा झोपाळ्यावर वास्तुशांती यंत्र किंवा पिरॅमिड ठेवावं. बाथरूममध्ये नेहमी सुगंधी अगरबत्ती लावावी किंवा अत्तराचा वापर करावा. यामुळे अपवित्र ऊर्जा कमी होण्यास मदत मिळू शकते, म्हणजेच नकारात्मक शक्ती दूर होऊ शकतात. याही व्यतिरिक्त बाथरूमचा दरवाजा किचनमध्ये उघडत असेल तर त्यावर आरसा लावणं योग्य मानलं जातं, कारण आरसा नकारात्मक ऊर्जा परावर्तित करू शकतो. मात्र त्याआधी तज्ज्ञांचा सल्ला नक्की घ्यावा. याही व्यतिरिक्त किचनमध्ये नियमितपणे वास्तुशांती पूजा किंवा अग्निहोत्र साधना आवर्जून करावी. याही व्यतिरिक्त बाथरूम आणि किचन एकमेकांना लागून असल्यास काही उपाय करणंही आवश्यक मानलं जातं. त्यासाठी काय करावं? तर किचन आणि बाथरूमच्या दरम्यान एक मजबूत विभाजक किंवा पडदा किंवा स्लायडिंग डोअर लावण्याचा सल्ला दिला जातो. यामुळे दोन्ही जागांमधील ऊर्जा एकमेकांवर परिणाम करत नाही. याही व्यतिरिक्त किचनमधील अग्नितत्व संतुलित ठेवण्यासाठी नेहमी गॅस शेगडी स्वच्छ ठेवावी. तिथे नकारात्मक ऊर्जा निर्माण होणार नाही याची काळजी घ्यावी.
याचबरोबर नियमितपणे हळद आणि गंधाच्या धूपाचा वापर करावा. शिवाय वास्तुशास्त्रात असं सांगितलं जातं की बाथरूमचा दरवाजा नेहमी बंद ठेवल्यास नकारात्मक ऊर्जा घरात पसरत नाही. म्हणून शक्य असल्यास बाथरूममध्ये सुगंधी तेल किंवा कापूर जाळावा आणि जेवढं शक्य होईल तेवढा वेळ बाथरूमचा दरवाजा बंद ठेवावा. याही व्यतिरिक्त बाथरूम किंवा किचनमधील ऊर्जा संतुलित करण्यासाठी किचनच्या बाहेर शुभचिन्ह लावावी, जसं स्वास्तिक, ओम किंवा लक्ष्मी यंत्र. यामुळे नकारात्मक ऊर्जा दूर होण्यास मदत मिळते. यासाठी सुद्धा तुम्ही तज्ज्ञांचा सल्ला नक्कीच घेऊ शकता. याही व्यतिरिक्त बाथरूमच्या कोणत्याही कोपऱ्यात खडीसाखर ठेवल्यास नकारात्मक ऊर्जा शोषली जाऊ शकते असं वास्तुशास्त्र सांगतं. शिवाय हे उपाय केल्यास किचन आणि बाथरूममधील नकारात्मकता दूर होते आणि घरातील वातावरण सुखकर राहण्यास मदत मिळते असं म्हणतात. आपल्या घरातील वास्तुदोष दूर करून समृद्धी आणि आरोग्य प्राप्त करण्यासाठी हे उपाय नक्कीच अवलंबले जाऊ शकतात. याही व्यतिरिक्त वास्तुशास्त्रानुसार बाथरूमसाठी काही उपाय सांगितले जातात. ते म्हणजे बाथरूम नेहमी उत्तर, उत्तर पश्चिम किंवा पश्चिम दिशेला असावं. या दिशांनी नकारात्मक ऊर्जा कमी होते. शिवाय आधी सांगितल्याप्रमाणे बाथरूमचा दरवाजा नेहमी बंद ठेवावा. त्याचबरोबर बाथरूमचा दरवाजा किचन किंवा देवघराकडे उघडत असेल तर दरवाजावर आरसा आवर्जून लावावा, ज्यामुळे नकारात्मक ऊर्जा परावर्तित होऊ शकेल. शिवाय बाथरूममध्ये नळातून पाणी टपकत असल्यास लगेचच ते दुरुस्त करून घ्यावे. पाणी टपकणं आर्थिक नुकसान आणि नकारात्मकता आणू शकतात. याचबरोबर बाथरूममध्ये चांगली प्रकाश व्यवस्था असावी. कमी प्रकाशामुळे सुद्धा नकारात्मकता वाढू शकते. याचबरोबर बाथरूम नेहमी स्वच्छ ठेवावं. दररोज बाथरूममध्ये सुगंधी अगरबत्ती, परफ्यूम किंवा अत्तरचा वापर आवर्जून करावा. हे उपाय अवलंब केल्यास आपल्या घरात सकारात्मकता आणि आरोग्य टिकून नक्कीच राहू शकतं. तर घराच्या वास्तुशास्त्रावर आधारित किचनला लागून बाथरूम असेल तर काय परिणाम होऊ शकतो आणि त्यावर उपाय काय केले पाहिजेत यावर आपण जाणून घेतलं. याही व्यतिरिक्त घराशी संबंधित वास्तुशास्त्राविषयी आणखी काही प्रश्न तुम्हाला विचारायचे असतील तर कमेंटमध्ये सांगा, त्याची योग्य माहिती देण्याचा प्रयत्न आम्ही नक्कीच करू. अशाच प्रकारच्या माहितीपूर्ण व्हिडिओसाठी lokmatbhakti चॅनलला नक्की सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा, म्हणजे आमच्या नवनवीन व्हिडिओचं नोटिफिकेशन तुम्हाला मिळत राहील. तसेच योग्य आध्यात्मिक मार्गदर्शनासाठी लोकमत भक्तीच्या फेसबुक पेज आणि इन्स्टा पेजला लाईक आणि फॉलो करायला विसरू नका.